सगळं नियोजन होणार व्यवस्थित, काळजी नका करू. साडे रात्री चर्चा झालेली. आली का पंगत का गेली?
आली का?
गेली का?
तिथं आली ना.
नैवेद्य देऊन नाही गेलं?
त्यात नैवेद्य तिथंच वाजलं, तिथंच गेली ती घेऊन.
म्हणजे संपलं का?
हा, ते जा ना, वाजत आहे ते.
वाजलं का?
हा.
जय श्रीराम. आज सकाळची पंगत कानडगाव रस्ता येथील सर्व ग्रामस्थ भाविक हे अन्नदान करणार आहेत आणि श्रीराम सनई ताफेच्या तालावर श्रीराम प्रभूंना नैवेद्य अर्पण करणार आहेत. आपण आता लगेचच त्या ठिकाणी जात आहोत आणि वाजत गाजत नैवेद्य अर्पण करून आल्यानंतर या ठिकाणी पंगत ही बसली जाणार आहे. कानडगाव रस्ता येथील जे ग्रामस्थ आहेत भाविक, त्यामध्ये निमशे, गागरे, भुजाडी, बेलकर, मुसमाडे, सोनवणे, सांग, संसारे, गाडे या सर्व भाविक ग्रामस्थांची पंगत आणि नैवेद्य अर्पण सोहळा हा मंदिराकडे सर्वजण आपण जाताना दिसत आहेत. प्रभू रामचंद्रांना नैवेद्य अर्पण करून या ठिकाणी लगेच पंगत व्यवस्थेमध्ये थांबा, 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 नाही. पंगत व्यवस्थेमध्ये जाणार आहोत. या ठिकाणी ही पंगत व्यवस्था माता भगिनी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी बसलेले आहेत. असा हा सुंदर सोहळा पाहतात आपण सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनल मार्फत. या ठिकाणी थोड्याच वेळात अन्नदान पंक्तीला सुरुवात होणार आहे. सर्व भाविक अन्न अन्न ग्रहण करणार आहेत.
संध्याकाळी बुंदीचं आमंत्रण द्या सगळ्यांना.
गावातील सर्व तरुण जे
परिवार जेवणाचे आहे.
गावातील सर्व तरुण यात्रेसाठी दाखल झालेले आहेत, जे नोकरी व्यवसायानिमित्त गावाच्या बाहेर असतात. आदरणीय शुभम भागवत गागरे, विशाखापट्टणम येथे कोणत्या पदावर तुम्ही?
मी scientific assistant in radiation therapy आहे.
रेडिओथेरपीच्या पदावर ते काम करतायत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere हे विशाखापट्टणम येथेही आपली हजेरी देत आहेत आणि सर्व तरुण गावात यात्रेनिमित्त परत गावामध्ये आलेले आहेत. आपण आता श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये जाणार आहोत. जो तो आपापल्या पद्धतीने आपापल्या परीने आनंद घेत असतो. प्रभू रामचंद्रांच्या प्रती असलेली ही निश्चिम भक्ती आपल्याला यातून दिसत आहेत.
आपण आता लगेचच प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात नैवेद्य अर्पण करण्यासाठी जाणार आहोत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा, याची देही याची डोळा, पाहत आहात सुंदर माझं गाव या चॅनल मार्फत. नाचा नाचा ना ना. चला चला परवा. हा दोन मिनिट दोन मिनिट आलो. चला. या आजी सुद्धा आनंदाने नाचतायत. असा हा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा.
एक बाजूला बाजूला बाबा बाबा, अरे बाजूला आहे ना. हा, प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा. जय श्रीराम. कानडगाव रस्त्यावरील सर्व ग्रामस्थ भाविक या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या चरणी नैवेद्य अर्पण करून आता थोड्याच वेळात कानडगाव रस्त्यावरील सर्व ग्रामस्थ भाविकांच्या वतीने अन्नदान पंगत व्यवस्थेमध्ये सुरू होणार आहे. ए कानगाव रस्त्यावरील सर्व ग्रामस्थ भाविकांना श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने त्या सर्वांचे मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार, धन्यवाद. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. धन्यवाद. झुंग.